नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसाआधीच PAT चाचणी आपण आपल्या शालेय स्तरावर घेतलेली आहे. आता आपण chatbotवर आपल्याला गुण नोंदवायचे आहेत, तर ते कशाप्रकारे नोंदवायचे आणि त्याची मुदत काय असणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास like, share व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग बघूया हे नवीन परिपत्रक. शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. प्रति गट शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व. तर विषयामध्ये काय दिलं आहे बघा, पायाभूत चाचणी PAT महाराष्ट्र या chatbotवर गुण नोंदविणे बाबत. तर संदर्भ खाली दिलेला आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांकरिता PAT चाचणीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दिनांक 6 ते 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये या चाचणीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. PAT चाचणीचे गुण नोंदविण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक 20 ऑगस्ट 2025 ते 29 ऑगस्ट 2025पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुण नोंद लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. बघा, खाली याची लिंक देण्यात आलेली आहे. याकरिता वेळ वाढवून देण्यात येणार नाही असंही म्हटलेलं आहे. सहसंचालक डॉक्टर कमलादेवी आवटे यांच्या सहीनिशी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन परिपत्रकासह. धन्यवाद.